चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जर एखाद्या जिल्ह्याची परिस्थिती जर तिथं नेतृत्वहीन जर जिल्हा झाला असेल, ज्या जिल्ह्यात प्रत्येकाची एक वैचारिक स्वतंत्रता आणि स्वतःचा विकास घडवण्यासाठी एक लागलेली स्पर्धा असेल आणि त्या त्या विषयातून ज्या पद्धतीनं प्रत्येक मतदारसंघ हा आपल्या आपल्या ठिकाणी विभागून त्या जिल्ह्याला जर पितृतुल्य नेतृत्व जर नसेल तर त्याची अवस्था त्या पोरक्या घरासारखी होते किंवा वनवासी म्हणजे त्या अनाथांच्या परिवारांसारखी होते की तिथं कोणीही येतं आणि आपली डफली वाजवायचा प्रयत्न करतो. अशीच परिस्थिती सध्या बीड जिल्ह्याची झालेली आहे. बीड जिल्हा जो एकेकाळी प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं आधिपत्य गाजवलेला जिल्हा, ज्या जिल्ह्याचा हवा हवा असा वाटणारा सानिध्य प्रत्येकाच्या राजकीय समीकरणामध्ये, प्रत्येकाच्या जीवनामध्ये, प्रत्येकाच्या राजकीय जडणघडणीमध्ये किंवा प्रत्येकाच्या सामाजिक जडणघडणीमध्ये मोलाची भूमिका ठरवणारा हा जिल्हा. जरी नागपूर हे RSSचं मुख्य केंद्र असेल ना, आज तिथं सगळं सेंट्रलाइज ज्या पद्धतीनं नागपूरला म्हणून ओळखलं जात असेल ना, पण जेव्हा आणीबाणीचा काळ आला किंवा जेव्हा संघावर बंदी आणली तेव्हा याच बीड जिल्ह्याने किंवा याच मराठवाड्याच्या मातीनं त्या संघाच्या मातीला सुद्धा बळ देण्याचं काम केलं आहे. परंतु आजची जर परिस्थिती पाहिली आणि आजचं विवेचन आपण करायचा प्रयत्न केला ना, तर फक्त या बीड जिल्ह्याला बदनामीशिवाय दुसरं काही हाताला लागत नाही. याचा स्पष्ट संदेश आहे की पितृतुल्य नेतृत्व आम्ही गमावून बसलो आहेत किंवा पितृतुल्य नेतृत्व मुंडे साहेबांनंतर आम्हाला कोणी तयार करता आलेलं नाही. माननीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी ज्या पद्धतीने तळागाळापासून म्हणजे हवाई चप्पलपासून ते हवाई सफरीपर्यंतचा जो प्रवास त्यांचा खऱ्या अर्थाने जीवन पालटणीचा प्रवास आहे, तो प्रवास असा सहज घडला नव्हता. आणि त्यांची ज्या पद्धतीनं प्रत्येक कार्यकर्त्याशी नाळ जोडत जोडत त्यांनी बीड जिल्ह्याची नाळ जोडलीच, पण मराठवाड्यातल्या मराठवाडा आणि महाराष्ट्र वगळता सगळ्या भारतात आपल्या कार्यकर्त्यांची फळी ही निर्माण करणारा एक नेतृत्व म्हणून मुंडे साहेबांना पाहिलं जायचं.
मग त्यांच्या तुलना तर होऊ शकत नाही, परंतु त्यांच्यानंतर त्यांचा वारसा म्हणून आम्हाला एखादं नेतृत्व असं का बनवता नाही आलं, हा एक सगळ्यात मोठा प्रश्न. आज बीड जिल्ह्याची भूमी ही प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्यांसाठी सुटलेलं मोठं रान आहे. कोणीही येत आहे आणि आम्हाला टिकली मारून जाण्याचा प्रयत्न करतोय, पण कोणीही येऊन आम्हाला टिकली मारण्याचं कारण काय आहे की आम्ही आमच्या पद्धतीनं सोडलेले मोकळे हात आणि आमच्याकडं असलेले दिशाहीन राजकारण हे आज आम्हाला भावत आहे. ज्या पद्धतीने जिल्ह्याच्या विकास आराखड्यांमध्ये आम्हाला कोणते प्रश्न मांडावे, कोणत्या प्रश्नाला महत्त्व द्यावं, कोणत्या प्रश्नाला मार्गस्थ करण्यासाठी काय भूमिका घ्यावी, हा एक आमच्यासमोर एक प्रश्नासारखा उभा राहतो. आणि कलगी तुऱ्याच्या माध्यमातून आम्ही फक्त एकमेकाचे पाय कशा पद्धतीने ओढायचे हेच आम्ही नेहमी प्रयत्नशील असतो. या संदर्भातूनच निर्माण झालेली ही आमची ही सध्याची परिस्थिती. वास्तविक जीव परिस्थितीमध्ये जर खऱ्या अर्थानं अशा पद्धतीचं जर एक ऋषितुल्य जर व्यक्तिमत्व जर विकासाच्या संदर्भातून जर एक आम्हाला आमच्यावर आपलं पालकत्व दाखवत असेल तर मजाल कुणाची होत नाही की या जिल्ह्याची हेळसांड या पद्धतीने व्हावी. मूळ प्रश्न तर खऱ्या अर्थानं कुठं आरीणीला येऊन म्हणजे कोणत्या अडगळीला येऊन जाऊन पडलेत कुणालाही माहीत नाही. फक्त इथं आता थैमान घालतोय तो फक्त बदनामीचा स्वर. प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या पद्धतीनं सुरुवातीपासून म्हणजे मुंडेंच्या हत्या प्रकरणापासून, संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणापासून, बबन त्या सरपंच का आंधळे काय नाव आहे त्यांचं, नाव विसरलो, त्यांच्या हत्येपासून फक्त जिल्ह्याशी जी चिटकली गेली ना ती बदनामी. आणि आज या परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं बाबासाहेब आगे या हत्याकांडाचं विभत्सीकरण सामाजिक पटलावर ज्या पद्धतीने होत आहे ना, खऱ्या अर्थानं त्या मीडियाचंही मला म्हणजे मीडियाचा सुद्धा तिटकारा येऊ लागला आहे की एखाद्या संदर्भात कशा पद्धतीनं कशा आपल्या TRPसाठी आपल्या स्वतःच्या मतलबासाठी दुसऱ्याची हल्या कसा मारायचा, म्हणजे स्वतःच्या वादीसाठी दुसऱ्याचा हल्ला मारलं तरी चालतं. हीच भूमिका जर आज आम्ही अंगीकारणार असो तर पुढच्या पिढींना द्यायचं काय?
आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही हे विसरलो आहे की ज्या जिल्ह्याची विकास फळी, ज्या जिल्ह्याला विकासाची चालना देणं, इथे वेगवेगळ्या पद्धतीचे उद्योग बहरवणं, ऊसतोड कामगारांचा प्रश्न मार्गी लावणं, सिंचनांचा प्रश्न मार्गी लावणं, कसं तरी एक सुरेश धसांनी एक प्रकल्प जिल्ह्यात अवतरला, परंतु बाकीच्या आष्टीचं जर पाण्याचा प्रश्न मिटला तर बाकीच्या जिल्ह्यात बाकीच्या तालुक्यांचा प्रश्न काय? असे अनेक प्रश्न मनाला अशी घरपटा घालतायत. आणि या संदर्भातून मग ज्या पद्धतीनं सामाजिक कार्यकर्त्या येऊन आमच्याकडं झासमूस मांडतायत, एकाचं नाव कोणाचं नाव घ्यायचं नाही मला, कारण की येणाऱ्या एक नाही आहेत ना, आणि आलेल्यांना पाहुण्यांचं अवमान करणं ही आमची संस्कृती नाही आहे. आता त्या येतात, येणं त्यांनी बोलणं हे त्यांचा त्यांचा विषय, पण त्यांना किती सिरियस या परिस्थितीत घेतलं गेलं किंवा त्यांचा इम्पॅक्ट काय पडला हे त्यांना त्यांना कळून चुकलं आहे. पण तेही चमकवण्यासाठी ही बीड जिल्ह्याची भूमिका त्या भूमी ते वापरण्याचा प्रयत्न करतायत, हे दुःखास्पद वाटतं. आणि या सगळ्या गोष्टीचा वलयांकित प्रश्न म्हणजे सगळ्यांचा जर सगळ्यांचा सार काढला तर सारमध्ये फक्त आम्हाला एकच गोष्ट सापडते की आमच्याकडं त्या पद्धतीचं मुंडे साहेबांच्या नंतर जिल्ह्यावर एक छत्र अशा पद्धतीचं नेतृत्व आम्हाला मिळालेलं नाही आहे. आणि हे नेतृत्व जर आम्हाला निर्माण करता नाही आलं ना, तर पुन्हा सामाजिक परिस्थितीमध्ये जी दुफळी भासणार आहे, जो जातीयतेचा जो तडा जाणार आहे, जो गुन्हेगारीचा जो ठपका बसणार आहे आणि शिक्षणाच्या बाबतीत ज्या पद्धतीच्या लाचार आजपर्यंत आम्हाला भोगण्याची वेळ आलेली आहे, तीच व्यथा ही येणाऱ्या नव्या पिढींनासुद्धा आम्ही आमच्या त्या पद्धती वारसाच्या रूपाने देऊ, हीच परिस्थिती समोर दिसते. प्रत्येक गोष्टीचा विचार आणि प्रत्येक गोष्टीचा आशय हा एकमेकावर अवलंबून असतं, हे आजपर्यंत आपल्याला अनेक विचारवंतांनी सांगितलं आहे. परंतु आम्ही आमच्या स्व स्व आत्मकेंद्रित वृत्तीमुळं म्हणा किंवा स्वार्थापायी म्हणा की ज्या पद्धतीच्या कवायती आम्ही आमच्या स्वतःभोवती रचून ठेवल्यात ना, त्या कवायतीमुळे सामाजिक परिस्थिती तर बिघडतेच आहे, पण सामाजिक स्वास्थ्यसुद्धा आज ज्या पराकोटीला जाऊन बसलं आहे त्याला कोण चांगल्या पद्धतीनं निस्तारेल याचीच आता वाट पाहणं गरजेचं आहे. त्यामुळं आपल्याला काय वाटतं कॉमेंटच्या माध्यमाने कळवा. नमस्कार.